नमस्कार मंडळी, मी अश्विनी परुळेकर सावंत तुमचं स्वागत करते आमच्या यूट्यूब चॅनल्सवर. आज काही व्लॉग वगैरे नाही आहे, असंच एक रँडम शूट करते मी. मी आता बनवते आहे ड्रायफ्रूटचे लाडू, असंच आमच्या छोट्या तहा छोट्या भुकेसाठी. तर मी म्हटलं रेसिपी शूट करूया. मी काही अशी सुगरण किंवा प्रॉपर शेफ वगैरे नाही आहे, पण म्हटलं बनवतेच आहे तर शूट करूया, काही थोड्या लोकांना मदत झाली तर म्हणून. तर निधी, काय चाललंय तुझं? ही मध्ये मध्ये उगाचच डिस्टर्ब करते मला. <laughs> तर चला आपण बघूया कसे बनवते मी ड्रायफ्रूट्सचे लाडू.
तर सगळ्यात आधी मी साहित्य काय घेतलं ते बघूया. खजूर घेतलाय अर्धा किलो, बदाम घेतले शंभर ग्रॅम, तूप मी अंदाजे वापरणार आहे जसं लागेल तसं, पिस्ता घेतलाय पंचवीस ग्रॅम, अंजीर पन्नास ग्रॅम, खसखस वीस ग्रॅम, भोपळ्याच्या बिया पन्नास ग्रॅम, अक्रोड पन्नास ग्रॅम, काजू शंभर ग्रॅम, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे साधारणपणे एक वाटी, नंतर सफेद तीळ आहेत पन्नास ग्रॅम. तर आता मी एक एक वस्तू वेगवेगळी पॅनमध्ये भाजून घेते. भाजून घेण्याचं कारण असं की त्याच्यामध्ये थोडासा पाण्याचं प्रमाण असेल, पाण्याचा अंश असेल, दमटपणा असेल तर आपले लाडू लवकर खराब होतात. त्यामुळे थोडंसं मंद आचेवरती त्यांना मस्त गरम करून घ्यायचं. आणि अजून एक गोष्ट की त्यांना प्रत्येक वस्तू वेगवेगळी गरम करायची, कारण जर सगळं एकत्र टाकलं तर काहीला काहींना भाजायला जास्त वेळ लागतो, काहींना भाजायला कमी वेळ लागतो. तर ज्या वस्तूला भाजायला कमी वेळ लागतो ती वस्तू करपते. त्यामुळे मी जसं आता इकडे केलेलं आहे तसं एक एक वस्तू वेगवेगळी गरम करून घेतली. खसखस आणि तीळ भाजायला टाकलेले आहे. तर आता हे मस्तपैकी तडतड उडतात बघा, त्याच्यावरून समजतं खसखस आणि तीळ भाजले गेलेले आहेत. खोबरं सगळ्यात शेवटी टाकलं, कारण खोबरं जरा पॅनला चिकटतं आणि सगळं मेस होऊन जातं, म्हणून सगळ्यात शेवटी मी खोबरं भाजायला घेतलं. आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये तूप टाकून अंजीर आणि खजूर भाजायला घेतले. आता अंजीर आणि खजूर आपण गोडासाठी पण त्याच्याबरोबर आपण बाइंडिंगसाठी पण वापरणार आहोत, त्यामुळे त्याला जरा तूप टाकून मस्तपैकी जास्त वेळ भाजत भाजून घेतलं, जास्त असं त्याला नरम पडू दिलं म्हणजे त्याची चांगली फाईन पेस्ट करता येईल. तर थोडं या या याच्या साह्याने पण मी पेस्ट केली आणि त्यानंतर एकदा त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे मी. आता हे भाजलेले ड्रायफ्रूटचे सगळ्यात पहिले मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. आणि त्यानंतर भाजलेले खजूर आणि अंजीर फिरवून घेतलं. त्यानंतर आता मस्तपैकी मी सगळं एकत्र मिक्स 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 करते.
आता मस्तपैकी हे सगळं मिक्स करून झालंय. आता मी लाडू वळायला घेते. माझी मुलगी खाणार आहे त्यामुळे छोट्या छोट्या साईजचे लाडू वळते. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही वळू शकता. आणि ह्याला खजूर आणि अंजीरचा चिकटपणा आहे, तसं आपण तूप पण टाकले, त्यामुळे वळायलाही काही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, लाडू वळून तयार. आता मी सगळे लाडू वळून घेते आणि मग शेवटी तुम्हाला दाखवते. ओके, तर सगळे माझे लाडू वळून झालेले आहेत आणि या साईजचे साधारणपणे तीस ते पस्तीस लाडू होतात. मी एक किलोचं प्रमाण घेतलेलं, म्हणजे एक किलोचे लाडू बनतील या प्रमाणात घेतलेलं, तर त्याप्रमाणे तुमचे माझे चौतीस लाडू झालेले आहेत. आणि ह्या लाडूमध्ये अनहेल्दी असं काहीच वापरलेलं नाही आहे. मी सगळं प्रोटीन आणि इवन गोडासाठी पण गूळ किंवा साखर वापरलेलं नाही आहे, खजूर वापरला आणि अंजीर वापरलेला आहे आणि त्या त्याने मला वळायला सुद्धा खूप मदत झालेली आहे. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओचा एंड करते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.